मेळघाट परिसरात झालेल्या मुसळधार पावसामुळे सेमाडोह आणि माखला गावामध्ये जनजीवन विस्कळीत झाले आहेत. अनेक घरांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून याची पाहणी करण्यासाठी आज आमदार केवलराम काळे यांनी घटनास्थळी थेट भेट दिली आणि तातडीने पंचनाम्याचे आदेश दिले आहे.
मेळघाट परिसरात झालेल्या जोरदार पावसाने सेमाडोह आणि माखला गावांमध्ये हाहाकार माजवलाय. मुसळधार पावसामुळे अनेक घरांचे छप्पर उडून गेले, तर काही घरांच्या भिंती कोसळल्याने मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या गंभीर परिस्थितीची दखल घेत आमदार केवलराम काळे यांनी आज दोन्ही गावांना भेट देऊन पाहणी केली आहे. यावेळी त्यांच्यासोबत चिखलदरा तहसीलदार, संबंधित विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. आमदार काळे यांनी नुकसानग्रस्त नागरिकांशी थेट संवाद साधला आणि त्यांच्या अडचणी जाणून घेतल्यात. नागरिकांनी आपल्या व्यथा मांडल्यात. आमच्या डोक्यावरचे छत हिरावले गेले आहेत, आता राहायचे कुठे, असा प्रश्न विचारला. आमदार काळे यांनी परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन प्रशासनाला तातडीने पंचनामे पूर्ण करण्याचे निर्देश दिलेत. नुकसानग्रस्तांना लवकरात लवकर आर्थिक मदत मिळाली पाहिजे, यात कोणताही विलंब खपवून घेतला जाणार नाही, असे त्यांनी स्पष्टपणे सांगितलेत. तहसीलदारांनी यावेळी पंचनाम्याचे काम सुरू झाल्याचे आणि लवकरच अहवाल शासनाकडे सादर केला जाईल अशी माहिती दिली आहे. या दौऱ्यात गजानन काकड, तहसीलदार जीवन मोरणकर, तलाठी, मंडळ अधिकारी, ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच आणि मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. आमदार काळे यांनी सर्व नुकसानग्रस्त नागरिकांना आश्वासन दिले आहे की शासन त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असून ते स्वतः मदतीकरिता पाठपुरवठा करतील.
तर आमदार केवलराम काळे यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून तातडीने मदतीचे आश्वासन दिले आहेत. आता प्रशासनाकडून पंचनाम्याची प्रक्रिया किती वेगाने पूर्ण होते आणि नुकसानग्रस्तांना कधीपर्यंत मदत मिळते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.